वाटलं ना तुम्हाला पण बाहेरच्या देशात आलोय? पण नाही, ही जागा आपल्या कोकणातलीच आहे. ही जागा कुठे आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
किरण.
नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. काल Malvan मध्ये आलेलो, आज Malvan मधला आपला दुसरा दिवस आहे आणि कालच तुम्हाला सांगितलेलं की आज आम्ही एका ठिकाणी जाणार आहे, जी त्या प्लेसचं नाव आहे, त्या जागेचं नाव आहे Mhatarichi Chul म्हणून. तर Mhatarichi Chul म्हणजे जे आपण तोंडात पाणी घेऊन असं करतो त्याला चूळ बोलतात. आणि इथे एक स्पॉट आहे जिथे असं भास होतो की म्हातारी अशी चूळ भरते. एका ठिकाणी दगडांचा असा स्पॉट आहे, त्याच्यापासून त्याच्यातून असं पाणी बाहेर येतं. तर तेच आपल्याला तेच आपण बघायला जाणार आहे आणि खूप मस्त स्पॉट आहे. कमीत कमी दोन तास आपल्याला ते फिरवणार आहेत, बोटीतून तिकडे घेऊन जाणार आणि दोन तास आपल्याला फिरवणार आहे. तर मस्त एन्जॉय करणार आहे, दोन तास भारी व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तिथे कसं जायचं, कसं पोचायचं आहे, काय काय तुम्हाला त्याच्यात बघायला मिळणार आहे, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप एन्जॉय करा. त्यानंतर आज बरोबर आहे सुवंदन, मंजित, रीना आणि संकेत, पाच जण आम्ही चाललो आहे. तर बघूया, खूप एन्जॉय करू आज. आणि त्यानंतर आपले व्हिडिओचे कॉमेडी व्हिडिओचे कॉन्टेंट पण येणार आहेत. शॉर्ट चॅनलवर जाऊन ते प ते पण चेक करून या. तर आता आपण जातोय Vengurla तालुक्यामध्ये Nivati Beach वर, तिथलं पर्यटन बघण्यासाठी. त्यामुळे Malvan आणि Sindhudurg जर फिरायला आलात तर या जागेला नक्की भेट द्या, एकदम नेक्स्ट लेवल एक्सपिरियन्स असणार तुमचा. तर हा जो स्पॉट आहे Nivati Beach जवळ आहे आणि आपण त्या स्टेच्या इथे पोचलो आहे. इथेच आपला स्टे असणार आहे डॉल्फिन. आणि काय गल्ली तुला
समुद्र कसं दिसतोय का नाही?
हां, एकदम असं वाटेल की चाळ आहे आणि चाळीतून डायरेक्ट समुद्राच्या इथे चाललं आहे. तर पहिला आलो आणि नाश्ता करायला बसलो, कारण खूप भूक लागलेली,
तर पहिला आलो आणि नाश्ता करायला बसलो, कारण खूप भूक लागलेली.
त्यामुळे पहिला नाश्ता करूया आणि थोडा पोट एकदा भरला की मग आपण दोन तास तरी काय वाटणार नाही पुन्हा. तर या हॉटेलच्या समोरच बीच टच आहे. रात्री जर इकडे आलात स्टे करायला, इथे तुम्ही एन्जॉय करू शकता बीचवरती आणि स डायरेक्ट समोर समुद्र. तर आता चाललो आहे आपण त्या बोटिंग बोटीने जायचं आहे बारा किलोमीटर आतमध्ये जी Mhatarichi Chul आहे ती बघायला. दोन तासाचं आपलं रनिंग असणार आहे. दोन तासात खूप का दोन तासात जेवढे स्पॉट फिरू शकतो तेवढे ते फिरवणार आहेत आज आणि खूप नवीन नवीन स्पॉट दाखवतील आज आपल्याला. Mhatarichi Chul बघायला येत आहे आणि तुम्हाला राहायची पण सोय करायची आहे तर याच हॉटेलमध्ये तुम्ही राहू शकता, जेवू शकता, सगळी सुविधा आहे त्यांच्याकडे. त्यांचा पण नंबर खाली मेन्शन करतोय, तिथे तुम्ही तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
शूट मस्त होईल इकडे ना.
सगळ्या बोटी लागल्यात या साईडला.
कोळीवाला पण इकडे आलो.
फिशिंगची बोट आले आणि मासे काढतात. जर आलात तर इथे तुम्ही फिरू शकता. लाईव्ह तुम्हाला मा मासे बघायला भेटतील आणि फ्रेश मासे पण खायला भेटतील तुम्हाला. हम्म. हे छोटे आहेत.
हे काय वेस्ट, हे वेस्ट सगळं.
नाही नाही, आम्ही वेगळ्या ह्याच्यात आहे. हां हो. आहे आहे <laughs> आहे चालू आहे. नको गपचूप आलात काय? त्यानंतर समोर बोटीचं मेंटेनन्स चालू आहे. खाली बोटीला ना कालवं वगैरे लागतात, ते काढायचं काम चालू आहे. आपली बोट आली, या बोटीमधून जायचं आहे आणि पंधरा लोकांची कॅपॅसिटी असते या बोटीची. आणि आतमध्ये गेलात की प्रॉपर सगळ्यांना लाईफ जॅकेट वगैरे मिळतं. एक मिनटं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला उलटी येत असेल तर गोळी खाऊन या, कारण बोट आतमध्ये जर हलायला लागली एवढ्या लोकांसमोर तुम्हाला उलटी करावी लागेल.
स्टॅच्यू
<laughs> आणि
पब्लिकली लाईव्ह होणार आता थोड्या टायमामध्ये.
कारण मला उलटी होते, मी गोळी खाऊन आलोय, म्हणजे फजिती होणार नाही तुमची एवढ्या लोकांसमोर.
पाणी बसताला.
मागे मागे या. आणि मस्त बोट जाईल झालंय बघा, लाटावरती बोट आदळतो
लय हलते.
आ, भिजलो भिजलो भिजलो. आता आलं ना कोणी? थांब थांब, आधी बस.
आणि तुम्ही संकेतला पाहू शकता, सकाळी आंघोळ केली नव्हती यांनी.
मला वाटतं कालचेच कपडे घातले असते बरे झाले असते.
मी कालचेच घातले.
हा बरं, मी उलटीची गोळी घेतल्यामुळे मस्त मी सेफ आहे.
हे ना सिंगल बेड आहे. पाकोळी पक्षी असतात ना, पाकोळी स्वतःच्या लाळेने घरटी तयार करतात, बनवतात. ब्लॅकनेस म्हणतात त्याला. त्याचे घरटे महाग आहेत, कॉस्टली आहे. तस्करी इथे पूर्वी तर जास्त प्रमाणात घरट्याची तस्करी व्हायची आणि इथून ते वाढ आहे. त्या पक्षाचं नाव काय? पाकोळी म्हणतात, ब्लॅकनेस.
इथे दोन लाईट हाऊस आहेत, एक पोर्तुगीजांच्या काळातला आणि एक नवीन लाईट हाऊस जो ब्रिटिशांच्या काळातला आहे. पावसाळ्यात इकडे खूप लाटा उसळत असल्यामुळे जुन्या लाईट हाऊसमधून काम करणं अशक्य होतं, त्यामुळे त्याच्या बाजूलाच नवीन लाईट हाऊस बांधण्यात आला, जो आज पण चालू आहे. या दृश्यालाच म्हातारीची चूळ असं म्हणतात. आणि ही आहे म्हातारीची गुफा. इथे आधी सत्तर लोकांची लोकवस्ती होती.
ह्याच्यामध्ये पण ते पक्षी घरटी बनवत असतील ना? तिकडे बनवतात. ब्लॅक कशाला इथं नाही.
काही वेळाने बोट जास्त हलायला लागल्यामुळे माझ्या पोटात एकदम गडबड व्हायला लागली. त्यानंतर पूर्ण सफारी मी झोपून काढली.
डोळे बघ कसले केले.
याच हॉटेलवर आम्ही स्टे केलेला आहे. यायच्या आधी इथे त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला खरंच उलटीचा त्रास असेल ना, गोळी खावा, तरी पण उलटी होतेच, तर कंट्रोल कसं करू शकता बघा, कारण मला खूप हे त्रास झाला आणि एकदम असा डाऊन झालो पूर्ण. म्हातारीची चूल, म्हाताऱ्याची चूल सगळं बघून पुन्हा हॉटेलवरती आलो आणि आता जेवायला बसतोय.
हॅलो
तर जेवणामध्ये आपल्याला सुरमई आहे, चपाती आणि रसा आहे आणि सोलकढी पण दिले मस्त एकदम.
हॅलो हॅलो.
आणि अजून एक सांगतो तुम्हाला, जर उलटीचा त्रास होत असेल ना तर कसं आहे ते बघा तुम्ही. गोळी मी गोळी जर मी गोळी पण खाल्लेली तरी पण मला उलटी झाली. तर बघून या, ज्यांना उलटी होते त्यांनी थोडा अवॉइड करा यायचं, कारण काय तुम्ही आलात आणि पूर्ण दिवस तुमचा खराब होईल. कारण उलटी एकदा झाली ना तुम्ही एन्जॉय नाही करू शकणार. आणि मी एन्जॉय नाही केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण रीनाने शूट केलेले आहेत सगळ्या. आणि मी अरे वा गुलाबजाम
तेव्हा इकडे.
<laughs> ही काय सौंदाल आहे ना. नंबर मेन्शन करतो. एकतर बोटी बोटीने जिथे जायचं त्या जे स्पॉट दाखवलं, म्हातारीची चूल वगैरे जेवढे स्पॉट दाखवले त्याचा बी नंबर त्याचा पण नंबर मेन्शन करतो आहे आणि या हॉटेलचा पण नंबर मेन्शन करतो आहे, ते पण इथेच आहे. तर तुम्हाला स्टे पण करायचं तर तुम्ही इथे करू शकता आणि जेवण पण खूप छान आहे. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.